नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला ॲग्रोवन. देशातील बहुतांशी बाजारांमध्ये हरभऱ्याच्या भावातील तेजी कायम आहे आणि ही तेजी पुढच्या काळामध्ये आणखीन वाढत जाईल असं सांगितलं जातं आहे. त्याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे यंदा देशातले घटलेलं उत्पादन आणि हरभऱ्याला असलेली मागणी. देशातलं उत्पादन घटलेलं असल्यामुळं यंदा देशातील बाजारातले भाव हे कायम आहेत आणि हमीभावापेक्षा जास्त आहेत. अभ्यासक असं सांगतात की अनेक वर्षानंतर हरभरा हमीभावाच्या पुढं चाल करताना आपल्याला दिसून येतोय आणि तेही ऐन आवकेच्या हंगामामध्ये. मग या पुढच्या काळामध्ये हरभरा बाजारात नेमकं काय चित्र राहू शकतं, जूनपर्यंत हरभरा बाजारात दर कितीपर्यंत वाढू शकतात, याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळूयाच, पण त्याआधी सुरुवात करूयात आजच्या बाजारभावापासून. आपण जर आज देशातील बहुतांशी बाजारांचा आढावा घेतला तर असं दिसून येतं की सरासरी भाव पाच हजार सहाशे ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान होते. आता काही बाजारांमध्ये हरभराचा कमाल भाव आपल्याला सहा हजार तीनशे ते सहा हजार पाचशे रुपये सुद्धा दिसून येतोय, परंतु ह्या भावात विकला गेलेला माल हा खूप कमी प्रमाणात असतो, म्हणजेच हा भाव खूप कमी मालाला मिळालेला असतो. आता दुसरीकडे जर आपण हरभरा बाजारातील आवकेचा विचार केला तर आवक देखील खूपच कमी आहे. आता यंदा उत्पादन घटल्यामुळं सुरुवातीपासूनच हरभऱ्याचे भाव बाजारामध्ये हमी भावापेक्षा जास्त दिसून येत आहेत. हरभऱ्याचे भाव वाढत असल्यामुळं सरकारला देखील कमी हरभरा मिळतोय, कारण खुल्या बाजारातले भाव हे हमी भावापेक्षा जास्त आहेत. आता बाजारातली आवक कमी असल्यामुळं साहजिकच मिल्सना हरभरा कमी मिळतोय आणि मिल्सची मागणी चांगली असल्यानं, कारण सध्या देशामध्ये लग्न सराईचा हंगाम सुरू आहे, तसंच समारंभसुद्धा होत आहेत आणि या सगळ्या सेगमेंटमधून हरभऱ्याला चांगली मागणी असते. आता मागणी असल्यामुळं साहजिकच हरभऱ्याला उठाव देखील चांगला मिळतोय, पण त्या तुलनेमध्ये बाजारातली आवक ही कमी आहे. आता बाजारातली आवक कमी असल्यानं आणि मागणी चांगली असल्यानं हरभऱ्याचे भाव जसं सुरुवातीला सांगितलं की पाच हजार सहाशे ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान आता विकला जातोय. आता हरभऱ्याचे भाव एवढ्या प्रमाणात वाढल्यानंतर साहजिकच सरकारला हरभरा मिळत नाहीये. आपण जर सरकारची हमीभावानं आतापर्यंतची खरेदी पाहिली तर ती केवळ साठ हजार टनांची आहे आणि गेल्या वर्षी जवळजवळ सात लाख टनांपर्यंत खरेदी झाली होती. म्हणजेच यंदा खुल्या बाजारात भाव जास्त असल्यामुळं सरकारला देखील कमी हरभरा मिळतोय आणि याचा आधार देखील बाजाराला मिळतोय, कारण त्याचं महत्त्वाचं कारण आहे सरकारनं आतापर्यंत खुल्या बाजारामध्ये डाळीची स्वस्तामध्ये विक्री केली होती. भारत ब्रँडच्या नावाखाली साठ रुपये किलोनं सरकार हरभरा डाळ विकत होतं आणि त्याचा थेट परिणाम आपल्या हरभऱ्याच्या भावावर देखील होत होता. पण आता सरकारकडे हरभरा देखील खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहे. असं सांगितलं जातं की सरकारकडे नऊ ते साडेनऊ लाख टन फक्त हरभरा शिल्लक आहे, म्हणजे सरकारचा स्टॉक हा गेल्या अनेक वर्षातील निचांकी पातळीवर पोहोचलेला आहे. आता या सगळ्या कारणांचा परिणाम आपल्याला बाजारावर दिसून येतोय. मग आपला मुख्य प्रश्न असा आहे की पुढच्या काळामध्ये हरभरा बाजारात काय परिस्थिती राहू शकते, तर निश्चितच सध्याचं घटलेलं उत्पादन आणि त्यानंतर सध्या देशामध्ये असलेली मागणी जर पाहिली तर हरभऱ्याचे भाव तेजीतच राहतील असा अंदाज आहे. कारण यंदा देशातलं उत्पादन सुरुवातीला सांगितलं जात होतं की दहा ते पंधरा टक्के कमी झालेलं आहे, म्हणजेच घटलेलं आहे. पण बाजारामधली आवक जशी वाढत गेली आणि अचानक कमी झाली त्यानुसार असा अंदाज लावला जातोय की देशातील हरभऱ्याचं उत्पादन हे जवळपास वीस ते तीस टक्क्यांनी कमी झालेलं आहे.
तीस टक्क्यांपर्यंतचे अंदाज वर्तवणारे खूपच कमी अभ्यासक आहेत किंवा संस्था आहेत, परंतु वीस टक्क्यांपर्यंत उत्पादन घटलं असं बहुतांश जणांचं म्हणणं आहे. आणि उत्पादन एवढ्या मोठ्या प्रमाणात घटल्यानं निश्चितच याचा आधार आपल्या बाजाराला मिळताना दिसून येतोय. अभ्यासक असं सांगतात की पुढच्या काही दिवसांमध्ये म्हणजेच आपल्याला दोन ते अडीच महिन्यांमध्ये हरभरा दरामध्ये सध्याच्या भाव पातळीच्या तुलनेमध्ये दहा टक्क्यांपर्यंत सुधारणा अपेक्षित आहे. म्हणजेच आपल्याला देशातील सरसकट बाजारांमध्ये हरभऱ्याचा भाव सहा हजार तीनशे ते सहा हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान दिसेल असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. पण या दरवाढीवर आणखीन काही घटकांचा परिणाम देखील आपल्याला दिसून येऊ शकतो. त्यामध्ये मुख्य घटक आहे तो म्हणजे आयात. आता यंदा देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव वाढल्यानंतर आयात देखील वाढत गेलेली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत देशातील हरभऱ्याची आयात जवळपास दुप्पट झाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे पिवळा वाटाण्याची आयात. सरकारनं यंदा पिवळा वाटाण्याची आयात खुली केली, त्यामागचं मुख्य उद्दिष्ट होतं ते म्हणजे हरभऱ्याचे भाव कमी करणं. कारण हरभऱ्याचे भाव जर कमी झाले तर इतर डाळींच्या भावावर त्याचा निश्चित दबाव येत असतो. सरकारनं पिवळा वाटाणा आयात खुली केल्यामुळं साहजिकच आयात मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि यंदा देशामध्ये विक्रमी आयात होईल असा अंदाज वर्तविला जातोय. अभ्यासकांच्या मते डिसेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या काळामध्ये जवळजवळ नऊ ते दहा लाख टन पिवळा वाटाणा आयात झालेली असू शकते. तर काही जणांचं म्हणणं असं आहे की ही आयात सात ते आठ लाख टनांपर्यंत असू शकते. आता नेमकी आयात किती आहे आणि त्याचा आपल्या हरभरा बाजारावर नेमका परिणाम काय होऊ शकतो याचा आढावा आपण वेळोवेळी घेतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.